तर नमस्कार पब्लिक, डबल एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपले जरा ब्लॉग आहे का जरा कमी यायला लागले, कारण मा माझं काम होतं म्हणून मी जरा ब्लॉग बनवू शकलो नाही. तर मित्रांनो, आमच्या गावामध्ये लय मोठा पाऊस झालेला आहे. ती शनिवारी पाऊस झाला होता. तर मित्रांनो, मी तीन चार दि दिवस झाले शेतामध्ये आलो नाही. तर मित्रांनो, शेतामध्ये लय मोठा पाऊस झालेला आहे. शनिवारी रात्री झाला होता. तर तो स रात्री सात वाजता चालू झाला होता, सकाळी चारला संपला. लय मोठा पाऊस झालेला आहे मित्रांनो. इकडं सर गाव आहे का ते सर अर्ध काही काहींच्या घरात पाणी घुसलं, ते ते झालं, कारण शेत शेतामध्ये बी लय मोठं पाणी साचलेलं आहे लोकांच्या. तर मित्रांनो, यंदा लय मोठा पाऊस झालेला आहे. ह्यो चाळीस वर्षानंतर पाऊस झाला मित्रांनो. आणि शेतामध्ये बी लय मोठा पाऊस झालेला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे आपण शेताच्या बाहेर आहे. पहा इथं किती पाणी साचलेलं आहे. इकडं बी पाणी आहे, पण इथं थोडं ते गेलं वाहून पाणी. तर मित्रांनो, ही आहे आपली खजान. इथं बी लय मोठं पाणी साचलेलं आहे या खजानपाशी. ही खजान पहिले खाली होती, पण आता चांगली भरलेली ही खजान, कारण पाऊसच तसा झालेला आहे हो. आपण चाललो आता, मी चाललो आता शेतामध्ये, कारण पाहूया आपण शेतामध्ये काही सरकीमध्ये पाणी साचलं का नाही. मी चाललो आहे आता सरकीकडे बघायला, कारण आपण सरकीमध्ये बघूया पाणी साचलं का नाही. मित्र, ही आहे तूर. इथं बी पाणी साचलेलं आहे. हे बी पूर्ण पाण्यामध्ये. हे हे चाळीस वर्षानंतर पाऊस झालेला आहे मित्रांनो. आणि शनिवारी रात्री झाला होता, कारण मला व्हिडिओ बनायचा होता, पण ते आपलं रोज पाऊस चालू होता म्हणून मी शेतात येऊ शकलो नाही. त्याच्यामुळे काही व्हिडिओ काही बनेल नाही. तर आज टाईम भेटला आणि च- पाऊस नाही आला म्हणून म्हणलं चला आज व्हिडिओ बनवूया. हे पहा इकडं पाणी. तर इथं पाणी साचलेलं आहे. हे तूर येतं इकडे, तुरीच्या अलीकडून इकडं पाणी साचलेलं आहे. मी आलेलो आहे आता सरकीपाशी. तर हे आपल्या सरकीपाशी आलेलो आहे. इथं तर काही वाटत नाही मला काही पाणी साचलेलं आहे म्हणून इकडं.
मित्रांनो, हे पहा, नुकसान झाली. हे इकडं पहा. तर मित्रांनो, हे पहा, इतका भयंकर पाऊस झालेला आहे शनिवारी रात्री. पहा, हे मु मुळ्यासुद्धा उ- उ- उपसाच्या बाऱ्यामध्ये होत्या सरकीच्या. हे पहा, हे सरकी झाड बी खाली पडलं. हे हे अजून ते तिथं एक आहे. तर मित्रांनो, आपल्या सरकी सरकीमध्ये काय लई प- म्हणजे पाणी बिणी काही साचलेलं नाही आहे. पाणी वाहून गेलेलं आहे पूर्ण. पण इतका भयंकर पाऊस झालेला आहे मित्रांनो का सांगू शकत नाही. लई चांगला पाऊस झालेला बी आहे, कारण आपल्या एरीला बी पाणी आलेलं आहे. ते तरी बरं झालं सरकीमध्ये नाही पाणी साचलं. हं, मात्र एरीला लय पाणी आलं मित्रांनो आपल्या. तर मित्रांनो, ह्यो रोज पाऊस येतो सकाळी संध्याकाळी. आज बी सकाळी येणार होतो पण येऊ नाही शकलो मी व्हिडिओ काढायसाठी, कारण पाऊसच लय चालू होता सकाळी बी. सकाळी सहा वाजल्यापासून तर नऊ वाजूस तर पाऊस चालू होता. त्याच्यानंतर काय मी आलोच नाही, म्हणलं जाऊन द्या, नंतर थोडंफार वाढल्यावर जाऊया मग आपण शेतामध्ये व्हिडिओ बनवूया. कारण शनिवारचाच लय चांगला पाऊस झालेला आहे, रात्रभर पाऊस चालू होता मित्रांनो, लय मोठा पाऊस झाला तो. अन् सारीकडं ह्यो सारीकडंच पाऊस झालेला आहे मित्रांनो. ह्यो जो पाऊस आहे का ह्यो सारीकडं झालेला आहे, आमच्या गावातच नाही, सारीकडं पाऊस चालू आहे ह्यो. तर मित्रांनो, मी चाललो आहे घरी, कारण आता काय शेतामध्ये काही काम नाही करायला, काही नाही, समजा थांबायला आपल्या शेतामध्ये. हे पहा मित्रांनो, हे नुकसान म्हणजे सांगता येणार नाही मित्रांनो, इतका भयानक पाऊस झालेला आहे.
ती पहा मित्रांनो, खजान कशी फुल भरलेली. नाही तर तिथं लय मोठं गड्डा आहे मित्रांनो. आणि पाऊस झाल्यामुळं की लय मोठी खजान आहे ती आणि खजान बी भरलेली ती पाऊस झाल्यामुळं. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता किती वर्षानंतर ह्यो पाऊस झालेला आहे. तर मित्रांनो, अजून बी पाऊस म्हणजे येत आहे, बरं थेंब थेंब भुरभुर होत आहे इकडं गावात. तर मित्रांनो, हेच व्हिडिओ काढायचा होता म्हणून आलो होतो. तर मित्रांनो, बाय, भेटूया आता आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, याच्यानंतर व्हिडिओ येत जाते आणि काही काम होतं म्हणून मी काढले नाही. त्याच्यानंतर व्हिडिओ का येत जाते माझे. तर बाय.